अ, परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. आपल्या चर्चमध्ये या सिस्टर आहेत. या सिस्टरांची साक्ष अशी आहे की अ, त्यांच्या मनात अगोदर कसली ना कसली अशी खूप भीती असायची आणि त्या जवळजवळ बरेच दिवसापासून इथं चर्चला येतात. त्या सांगतात की माझ्या मनात कसली भीती असायची समजत नसायचं, पण त्यांचा मुलगा मुंबईला आणि इकडं ह्या इथं राहतात आणि त्यांचं गाव आहे आणि त्या गावाकडं पण मुलगा जर गेला तर ते आजारी पडायचे आणि चाळीस पन्नास हजार रुपये खर्च तर येणार आणि परत असं काही ना काही असली कशी पण भीती त्यांच्या मनात असायची. त्यांनी पास्टरांकडून प्रार्थना करून घेतली त्या भीतीसाठी आणि देवाने त्यांना एकदम भीतीतून बाहेर काढलं. पूर्ण भीतीचा आत्मा त्यांच्यातून निघून गेला आणि संयमाचा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवण्याचा आत्मा त्यांच्या ठाई निर्माण झाला. म्हणून ते सगळा गौरव परमेश्वराच्या नावाला देतात.
ट्रीटमेंट पण होती, तर खूप महागड्या महागड्या टेस्ट होत्या, तर भरपूरसे असे खर्च होतं. तर जी सॅलरी येणार होती, मी रुपाली सांगितलं की हा महिना खूप कठीण जाणार आहे, कारण की सर्व गोष्टी याच्यातच जाणार आहेत. आणि ती म्हटली की नाही, देव आपल्याला डिवाइन रेने ह्या महिन्यामध्ये पुरवेल. आणि ती अशी म्हटली, प्रार्थना केली. त्याच्यानंतर मनात विचार आले की कुठून येतील एवढे, कोणाला दिलेत का मी, तो व्यक्ती देईल का, असं प्रश्न येत राहिले. आणि त्याच दिवशी संध्याकाळी माझ्या फोनवर एक मेसेज आला की तुमच्या खात्यामध्ये दहा हजार आठशे आलेत. आणि मी विचार केला की कसं काय आले. मी माझ्या टीमला विचारलं की तुम्हाला सॅलरी आली आहे का, म्हटलं मला डबल सॅलरी आली आहे, पहिले पण एक आली आणि पुन्हा एकदा दुसरी सॅलरी आली. मग मी माझ्या टीम लीडरला विचारलं की हे कुठले पैसे आलेत मला. मग त्यांनी म्हटले की मागच्या वर्षी तुम्ही जे काम केलं ना त्याचा बोनस देवाने आता प्रोव्हाइड केला आहे तुम्हाला. तर म्हणजे परमेश्वराचे महिमा असो की देवाने अद्भुतरित्या डिवाईननी हे पैसे पुरवले, म्हणून मी देवाचा आभार मानतो. Praise Lord.